विद्रोही क्रांतीची ज्वाला रे, संघर्ष नायक आला रे. विद्रोही क्रांतीची ज्वाला रे, संघर्ष नायक आला रे. निळा वाघ समाजाचा तो तरुण तडफदार. रॉयल एंट्री डॅशिंग कारभार, भीमाचा पॅन्थर हाय दीपक भाई केदार. रॉयल एंट्री डॅशिंग कारभार, भीमाचा पॅन्थर हाय दीपक भाई केदार. रॉयल एंट्री डॅशिंग कारभार, भीमाचा पॅन्थर हाय दीपक भाई केदार. रॉयल एंट्री डॅशिंग कारभार, भीमाचा पॅन्थर हाय दीपक भाई केदार. मनुवाद्यांनो ध्यानात ठेवा, इतिहास सिद्ध नाकाचा. मनुवाद्यांनो ध्यानात ठेवा, इतिहास सिद्ध नाकाचा. त्याच रक्ताचा पॅन्थर आहे, करतोय संघर्ष टोकाचा. जनतेचा रखवाला रे, जनतेचा रखवाला रे, समाज रक्षक आला रे. ऑल इंडिया पॅन्थर सेनेचा सरदार. रॉयल एंट्री डॅशिंग कारभार, भीमाचा पॅन्थर हाय दीपक भाई.
आधुनिक भारताचे निर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्ताने भीमस्मरण राज्यस्तरीय ऑनलाईन महापरीक्षा दोन हजार पंचवीस वर्ष दुसरे. या ऑनलाईन महापरीक्षेत एकूण बावन्न हजाराची रोख रक्कमाची पारितोषिके. या स्पर्धेत नाव नोंदणी केल्यानंतर अभ्यासासाठी आवश्यक असलेले सर्व साहित्य डिजिटल स्वरूपात सहभागी स्पर्धकांना उपलब्ध करून दिल्या जाईल. या स्पर्धेत भाग घेण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समधील लिंकवर क्लिक करा. नमो बुद्धाय, जय भीम.
डोकं काढलेलं आहे, त्याच्या विरोधात लढा देण्याचा संकल्प या माध्यमातून आम्ही करतोय. संविधान वाचवण्याचा संघर्ष असेल, दलित अन्याय अत्याचाराच्या विरोधात लढण्याचा संघर्ष असेल, राजकीय अस्पृश्यता आणि राजकीय गुलामी या विरोधात भूमिका घेऊन आपली राजकीय स्वातंत्र्य मिळवण्याचा लढा असेल, हा सर्व संकल्प आजच्या दिवशी आम्ही या ठिकाणाहून करतोय. राज्यामध्ये परिस्थिती बिकट झालेली आहे. पुन्हा एकदा पेशवाई या ठिकाणी निर्माण झालेली आहे आणि सोमनाथ सूर्यवंशीसारख्या संविधानाच्या रक्षणासाठी लढणाऱ्या तरुणाला या ठिकाणी आपला जीव गमावा लागलेला आहे. जवळपास दीडशे जणांना मारहाण करण्यात आलेली आहे. मुलींवरती अत्याचार सुरू आहेत. मराठा समाजाच्या संतोष देशमुखचं हत्याकांड झालं. तर एकंदरीत एकीकडं आम्ही शौर्य दिन म्हणून साजरा तर करतोय, पण दुसरीकडं आम्हा आमचं अस्तित्व, बहुजनांचं अस्तित्व या राज्यामध्ये धोक्यात आलेलं आहे आणि त्याच विरोधात येणाऱ्या काळात संघर्ष करून पुन्हा एकदा आधुनिकपणे उभा राहिलेली ही असमानता मानणारी मानणारी विषमता मानणारी विचारधारा नष्ट करण्याचा संकल्प आज या भूमीतून आम्ही करतोय.
सर, काय वाटतं, मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांची इथे अद्यापही व्हिजिट झाली नाही, याबद्दल आपलं मत काय आहे?
ते येत नाहीत कारण ते मनुवाद मानतात आणि रेशीम बागेमधून त्यांनी या ठिकाणी मनुवाद आणि विषमता पेरण्याचं जे शिक्षण घेतलेलं आहे ते त्यांना या ठिकाणी येऊ देत नसावं, त्याच्यामुळे ते इथं येणार नाहीत. उलट ते आल्यावर या ठिकाणी दंगली होतात, उलट ते आल्यावर.
दिवस पुन्हा तो आला, रोखून दावा आम्हाला, आलो या कफन बांधून फाडून टाकू तुम्हाला. ये अरे दिवस पुन्हा तो आला, रोखून दावा आम्हाला, आलो या कफन बांधून फाडून टाकू तुम्हाला. जगलं तर भीमाचा, मेलं तर मातीचा, दिवाना रणी उतरला, भीम दिवाना रणी उतरला. भीत नाही कोणाच्या बाला, आलो या भीमा कोरे गावाला. भीत नाही कोणाच्या बाला, आलो या भीमा कोरे गावाला. नाही कुणाच्या बाला, आलो या भीमा कोरे गावाला. भीत नाही कुणाच्या बाला, आलो या भीमा कोरे गावाला. हे निघालो घरात सांगून, भीम कार्यात दिला या झोकून, होऊ दे किती बी हल्ला, वैरी बसू दे किती बी राखून.
निघालो घरात सांगून, भीम कार्यात दिला या झोकून. होऊ दे किती बी हल्ला, वैरी बसू दे किती बी राखून. इतिहास आम्हा खुणवतोय कसा वैरी टाकल डल्ला. जिथं भीमाची पोर जमतील तिथं तयार एकीचा किल्ला. जगलं तर भीमाचा, मेलो तर मातीचा, दिवाना रणी उतरला, भीम दिवाना रणी उतरला. भीत नाही कोणाच्या बाला, आलो या भीमा कोरे गावाला. भीत नाही कोणाच्या बाला, आलो या भीमा कोरे गावाला. नाही कुणाच्या बाला, आलो या भीमा कोरे गावाला. भीत नाही कुणाच्या बाला, आलो या भीमा कोरे गावाला. या! शूरवीरांचे रक्त साध घालते आज आम्हाला. लय वैऱ्याला आलाय माझ, आता लपून घालतोय घाला. शूरवीरांचे रक्त साध घालते आज आम्हाला. लय वैऱ्याला आलाय माझ, आता लपून घालतोय घाला. सलामी देण्या येऊ पुन्हा पुन्हा विजय संभाला. अरे येऊन मुजरा करू शंभूराजांच्या समाधीला. जगलं तर भीमाचा, मेलो तर मातीचा, दिवाना रणी उतरला, भीम दिवाना रणी उतरला. भीत नाही कोणाच्या बाला, आम्ही भीत नाही कोणाच्या बाला, आलो या भीमा कोरे गावाला. पोर भीत नाही कोणाच्या बाला, आलो या भीमा कोरे गावाला. नाही कुणाच्या बाला, आलो या.
आधुनिक भारताचे निर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्ताने भीमस्मरण राज्यस्तरीय ऑनलाईन महापरीक्षा दोन हजार पंचवीस वर्ष दुसरे. या ऑनलाईन महापरीक्षेत एकूण बावन्न हजाराची रोख रक्कमाची पारितोषिके. या स्पर्धेत नाव नोंदणी केल्यानंतर अभ्यासासाठी आवश्यक असलेले सर्व साहित्य डिजिटल स्वरूपात सहभागी स्पर्धकांना उपलब्ध करून दिल्या जाईल. या स्पर्धेत भाग घेण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समधील लिंकवर क्लिक करा. नमो बुद्धाय, जय भीम.